तर सकाळी सकाळी आत्ता सध्याला वाजल्या सकाळच्या 8. चला, दीपालीने किती मोठं चाललंय माळव, टमाटे, शेंगा आणि वांगे. चला घ्या पटकन, लवकर यायचं हा इकून, लय टाइम नको लावू.
नाही, लगेच आले.
कारण इथं काय होतंय, दुकानाला आणि त्याला गिरायक बी असतंय.
हा, शेणाला खायला आणायचंय घासून ते.
हा, मग घास आणायचा आहे ना, लवकर ये दुकानावर थांब, मग मी घास आणीन, नाही तर मी दुकानावर थांबलो तू आण घास. हा बस बस पटकन, चल पटकन येतो सोडून.
तर चला, मी चालले आता गावात घेऊन माळवं, तर जेवढं ऐकन तेवढं ऐकून येणारच आहे.
पटकन ये फक्त हा.
पटकन येते हा, लेकरांमुळे फास्ट येते जाऊन.
चला तर आत्ता चालू दीपालीला गावात सोडून आंघोळ केली. आता पुन्हा दीपालीला आणायला जायचंय. आज दीपालीला मोबाईल घ्यायचा आहे. आता घरी आलतो तर आंघोळ करून थोडं गिऱ्हाईक दिलंय. आता दीपालीला एकदा घेऊन येतो आणि बघू आज जायचं असतील आम्हाला मोबाईल आणायला, तर बघू आज आणतोच का नाही, पण झालाय प्लॅन, बघू आता काय होतंय. चला आत्ता आलोय रानात घास कापायला. आता काय झालं, दीपाली आली गावातून, मग ती किराणा दुकानात आता देईल गिराईक वगैरे, घरचं आवरील म्हणलं तोपर्यंत मी काय करतो घास कापितो. कारण दीपाली सकाळी उठले की लवकरच वांगी विकायला गेली ती, तर म्हणलं मग मी रानातलं काम करतो, तू घरचं कर. असा हिरवागार मस्तपैकी घास आहे ना, असं जर कवळा कवळा कापून नेला तर शेळ्या खाते सकाळी सकाळी. पण उन्हाने पुन्हा लय लवकर सुकवतो घास, लवकरच टाकावा लागतो म्हणजे खाल्ला की शेळ्या. चला तर रोजच घास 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 घास, बघा घास एवढा कापून घेतलाय आणि रोजच हिडीमध्ये घास कापताना माझं येतंय. तर काय करणार, मला टाईमच तेवढा भेटतोय. सकाळी उठल्यापासून जास्तीत जास्त सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत टाईम भेटतो, तेवढ्यातच हिडीव काढायचा, तेवढ्यातच काम करायचं सकाळचं. त्याच्यानंतर ड्युटीला गेल्यावर दुकानातलं काम असतं, तिथं काय हिडीव काय काढायसारखं नसतं, ते म्हणजे काय दाखवायसारखंच नसतं. त्याच्यानंतर मग दुकानाचे 6च्या नंतर मी दुकान बंद केल्याच्या नंतर काही खरेदी करावं लागते दुकानाची किराणा, आणि घरी यायला तर वर 7-8 वाजतात. अंधार पडल्यानंतर अंधारात बी काय हिडीव क्लिअर निघत नाही. पुन्हा मग सकाळ म्हणजे माझा टायमिंग जो व्हिडिओ काढायचा आहे ना तो सकाळीच आहे. सकाळी म्हणजे फक्त उठल्यापासून 9 ते 10 वाजेपर्यंत. तर मग त्याच्यामुळं त्या बी वेळात व्हिडिओ काढायला टाईम आहे, त्याच्यात बी काम करावं लागतं. मग रोजचंच ही घास नेणं, रोजचंच उठून रोजचेच कामं, तर नवीन काय व्हिडिओ काय काढणं होत नाही. आणि चला जे आहे ते आहे, रोजचा अपडेट देतोय मी की चला माझं म्हणजे सचिन दादाचं काय चाललंय काय नाही, काय काम चाललंय रोजचं कसं आहे, थोडं थोडा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय. रोजचं थोडंसं बारीक व्हिडिओ काढायचा आपला 7-8 मिनिटाचा असं नियोजन असतंय. चला आता घास झालाय कापून आणि शेळ्याला घरी नेऊन बांधायचा, म्हणजे दाव्याला बांधला ना शेळ्या चांगला खात्यात. आता घास कापलाय, गामेल्यात घेतलाय शेळ्यांपुरता, आणि थोडंसं ज्वारी इकडं तर थोडंसं बघू बारीक बारीक बाटूक निघलं ज्वारीचे बारकालं तर ती पण घेऊन जायचंय. आपण नवीन एक शिळी आणली, ती सध्याला घरीच असती. तिच्यासाठी आपल्याला हे न्यायचं आहे थोडं थोडं नाही का, ज्वारीचं बी बाटूक. म्हणजे एकच शिळी घरी आहे आणि थोडे करडं बी असतात घरी. बाकी पहिल्या शेळ्या जातात, पण नवीन आता यायला बी येईल आणि नवीन बी आहे म्हणून काय आपण होतो, नवीन शेळी असल्यामुळं काय आता सध्याला शेळ्यात लावित नाहीत. चला आत्ताच काय केलंय, मस्तपैकी थोडंसं बाटूक शेळीला काढून घेतलंय. कारण काय झालंय, थोडंसं बाटूक आणि थोडासा घास आपण नवीन शेळीसाठी नेतो. नवीन शेळी आणल्यामुळं ती घरीच असते नाही का, नवीन नवीन आहे तोपर्यंत तरी. तर त्याच्यामुळं खायला न्यावं लागतं रोज सकाळी. मला न्यायला आलं ना मग इकडं आपलं रानात मस्तपैकी काम करता करता हिडू बी काढता येतोय. घरी तर सारखं काम असतं, घरी दुकानात त्याच्यात काम असतं, काय हिडू काढणार आहेत. रोजचं हेच होतंय. पण चला नवीन नवीन काहीतरी आपण बघू, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करूच. चला आता घास घेतो आणि जातो आता घरी. आज रविवार आहे, आज वार रविवार. रविवारमुळं विराजला त्यांना सगळ्याला सुट्टी आहे. विराजची सायकल, विराजने कवा लावला झेंडा का पाहिलाच होता काय की. दीपाली.
चला तर त्यांनी आताच आणले घास आणि कडवळ आणले शेळ्यांना खायला. तर ते आता ठेवतात वरती. वरती ठेवायचे का? हा दुपारी ठेवेल. तर का ते आता पत्र्यावर ठेवतात, कारण मग मला दिवसभर त्यांना खायला टाकायला लागतं. तर
काय करायचंय, घास थोडा थोडा बांधून घेऊ म्हणजे व्हायला.
हा बांधते मी पटापटा. चला उरका लवकर.
दीपा, विराज हाय बरं का? काय करतो विराज? बरं विराजला नंतर दाखवतो, विराजला आता दाखवतच नाही मी. विराजला आंघोळ नव्हती घातली,
नाही काय पाणी त्याला काढलंय म्हणतो कपडे काढले.
कपडे काढले का, आंघोळ घालायची का, त्याच्यामुळे दाखिला नाही त्याला मी. अरे आताच कापला होता लगेच, इतका कसं काय सुकतोय बाबा, ऊन पडतंय म्हणून का लगेच.
लगेच सुकत असतो का? ती शेळी घास खात नाही.
आई उघडाची आई,
उघडा असते ते. नीट बोलायचं शिकले नाही ह्याला.
हळूच पडशील, लय गडबड करती. आनंदी खेळती का झोपली?
हा खेळते ती.
खेळते. ह्यांना सोडून देते का, का बांधायचं जवळ?
त्यांना ते दरवाजा कमन करीनात बरं तुम्ही, म्हणजे आतमध्ये बसले असते खात आपले खेळून.
गुतणार नाहीत ना? लांब लांब बांध थोडं.
नाही गुतत, नाही नाही, ती नाही गुतत. त्या बहिणी बहिणी ते नाही गुतत.
चला पट. अरे बहिणी बहिणी आहेत पण गुतायचं म्हणतोय रे, मारत नाहीत म्हणत मी.
नाही नाही गुतत नाही ते, काय नाही करत ते.
गुतत असतं. तू आता असल्या गिऱ्हाईक तसं तू इकडे येणार नाही. थोडं आकडून बांध की इकडे हे कोपऱ्यात बांध, खायापुरतं पुरलं पाहिजे फक्त. गुतली तर तू तास तास येत नाही, इथं दिसत नाही ना पत्र्याच्या आडने.
आता सारखी मी इकडेच काम आहे ना, धुणं, कपडे, आंघोळ.
असं आहे बरं. बरं बांध थोडं पलीकडे बांध सरकून. तर चला आमचं असंच आहे रोजचं काही ना काही कामं चालूच असतील. मला चला काहीतरी काम आपलं चालू आहे ते दाखवा.
यांना मी गुचिड ना मग ठेवलंच नाही.
पुन्हा असं ना, पुन्हा थोडं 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 बघ.
निरमा लावून बरं का, निरमेने. आता अजून थोडं तुला एखादं खायला लागेल. करायचे.
हां ते नंतर कामं करा, मला भूक बी लागली आता.
धुणं झालं आता आंघोळ.
आणि डबा बांधला का माझा, मला ड्युटीला जायला.
काय डबा बांधते.
चल बरं जेवायला वाढ मला. तर आज कल्याणी पण आज घरीच आहे. आज रविवारी काय आहे?
रविवार.
तू सुट्टी आहे ना, सगळ्याला सुट्टी आहे. काय करते आनंदी? आनंदी, अय आनंदी, बिस्किट पुडा खाती खा बिस्किट पुडा. आनंदी ना आता आली आणि माझ्या मांडीवर बसली. आपण दोघं जेवण करू आनंदी, जेवण करू आपण दोघं. हा
हा, चला.
चला. तुला नाही म्हणलं, तू आंघोळ करून ये, तू आंघोळ करून ये. तसा टावेल बांधा. मग आतापर्यंत विराजला त्यामुळं दाखवत नव्हतो मी, त्याचं कारणच होतो.
इकडून कर आता परत.
आंघोळ करायची म्हणतो आणि पळतोय तसाच. आता म्हणतो मला दाखा ना, दाखा ना. आता आंघोळ करून या बरं का.
पाणी.
हा हा आता आंघोळ करून ये. जेवायला वाढलंय.
पाणी द्या.
दीपाली, दीपाली तुला जेवायचंय का?
नाही.
दिदे तुला जेवायची का? बरं आनंदीन मी जेवण करतो. आनंदी चल बाळा, आपण दोघं खाऊ थोडं थोडं.
कचे हात खातो ना.
नको नको, ह्यात खा.
बघा आनंदी ना नुसते चपात्या किती खात नाही बरं का. नुसतं अयो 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 चपाती चपाती, अयो मला देते का काय? पडन ना ताटात, बाजी टाकली असती.
धर दादा, बस दादा.
उचलून ठेवतो वर. लहान लेकरं ऐकत नाहीत, लय लय येड्याम करीत आहेत. तुला खायची होय विराज? अयो अयो, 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 अयो.
मला टमाटर नको.
घे घे आता, हात धुवून घे.
दिदे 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 इकडे. ए तुला काय आवडतं मग करायला सांगा आम्हाला.
टमाटर
तुला जी आवडते ती खा.
काढून खातो.
कायच कालवण मग खा ना, टमाट्याच कालवण काय होत त्याला?
नको ना.
मग चुरून काला किती भारी लागतोय. चल मी तुला चुरून देते.
बस दिदे, बस जेवायला चल.
जेवले मी.